नमस्कार, मी प्रशांत चुयेकर, आवाज इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. आज कोल्हापूर लोकसभाचे उमेदवार बाजीराव नाईक हे आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. बहुजन परिवर्तन पार्टी आणि महाराष्ट्र राज्य महिला बचाव समितीच्या वतीनं गेल्या अनेक वर्षे ते समाजात कार्यरत आहेत. विविध आंदोलने, सामाजिक कार्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे. लोकसभेच्या निमित्ताने आम्ही आज त्यांना मुलाखतीसाठी बोलवलेलं आहे. नमस्कार सर, जय भीम.
नमस्कार, जय भीम.
सर, आपण लोकसभेची उमेदवारी म्हणून अर्ज अपक्ष म्हणून भरत आहात, तर नेमकं लोकसभेला सामोरे जात असताना नेमका तुमचा अजेंडा काय आहे आणि तुम्ही मतदारांच्या समोर जात असताना कोणकोणते आश्वासन आणि विकास कामाचं तुम्ही आव्हान देणार आहात लोकांना?
अतिशय चांगला प्रश्न तुम्ही विचारला. आज कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून मी अपक्ष म्हणून उभा राहतोय. अपक्ष का उभा राहतोय? कारण जे सर्व राजकीय पक्ष आहेत, हे पक्ष कोण कुणाचा प्रचार करते आज काही कळत नाही. आज कोण कुणाबरोबर आहे हे लोकांच्यात संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे आणि ह्या माध्यमातून लोकांना कळणं आपला उमेदवार कोण पाहिजे. ह्या सर्व जे बलाढ्य उमेदवार आहेत यांना जनता आता कंटाळलेली आहे. जनता वोटिंगच्या माध्यमातून अपक्ष उमेदवारालाच नक्की निवडून देईल, कारण अपक्ष उमेदवार जर भारताच्या सत्तेमध्ये गेला तर अपक्ष उमेदवारच भारत महासत्ता बनवेल असं माझं ठाम मत आहे.
खरं तर सरूड तालुका शाहूवाडीसारख्या ग्रामीण भागातून सरांनी चळवळीची सुरुवात केली. कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्र आणि चार राज्यात त्यांचं कार्य आहे असं ते बोलले जातात. सर, तुमच्या सामाजिक कार्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
मी बहुजन परिवर्तन पार्टी महाराष्ट्र राज्य महिला बचाव समितीची स्थापना बारा बारा दोन हजार बाराला केली आणि या स्थापनेपासून आजपर्यंत मी चार राज्यात काम करतो. महिलाचं संघटन करणे, महिला प्रबोधन करणे, महिलांच्यामध्ये जागरूकता करणे, कारण महिलाची भारताचा कणा असते. महिला सगळं देश घडवण्याची ताकद महिलेमध्ये असते. म्हणून मी एक शब्द वापरतो, महिला राज वही स्वराज. जिजाऊ महासाहेबांनी जसे शिवबा घडवले तशी महिला आपल्या मुलाला घडवत असते, संस्कारानं महिला आपल्या मुलाला घडवत असते. म्हणून मी महिलांचं संघटन करून आज कोल्हापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीन लाख बावन्न हजार सातशे अडतीस महिलांना मायक्रो फाय पंचेचाळीस मायक्रो फायनान्स कंपनीच्या विळख्यातून मुक्त करायचं काम केलं आहे आणि त्याला स्टे ऑर्डर घेऊन महिलांना न्याय द्यायचं काम केलं आहे. आमच्या पार्टीच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला सी पी आरमध्ये बिसलरी पाण्याचा प्लॅन असेल, एक रुपयामध्ये मी बिसल एक लिटर बिसलरी पाण्याचा प्लॅन असेल, सातशे तीन मुलांचे मी आंतरजातीय विवाह लावलेले आहेत, तेवीसशे ते चोवीसशे मुलींची मी नाणी लावलेली आहेत.
अशा माध्यमातून, चळवळीच्या माध्यमातून सतत मराठा महासंघाचं आंदोलन असेल, वकिलांचं आंदोलन असेल, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन समाज प्रबोधनाचं काम करतो. आणि समाज प्रबोधनाच्या कामातून मी चळवळ चालू केली आणि चळवळीच्या माध्यमातून लोकांनी मला सांगितलं की नाईक साहेब तुम्ही अपक्ष म्हणून उभा राहा. मला बऱ्याच पक्षाच्या ऑफर होत्या, बऱ्याच पक्षांनी मला तिकीट देतो म्हणून सांगितलं होतं, पण मला पक्षांचं तिकीट एवढ्यासाठी घ्यायचं नाही. बाबासाहेबांनी मला एक शिकवण दिली, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, मगच तो बंड करून पेटून उठेल. तसं मी गुलाम आहे आणि गुलामाला माझी मला जोपर्यंत जाणीव होत नाही तोपर्यंत मी बंड करून पेटून उठत नाही. म्हणून माझा जनतेला एक आव्हान आहे, अपक्ष ह्या धनशक्ती विरोधात जनशक्ती हा नारा घेऊन लोकांच्यापर्यंत पोचून आणि लोकांना एक चांगला मेसेज देऊन खरोखर कोल्हापूरचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी अपक्ष उमेदवाराला निवडून द्यावं एवढी मी विनंती सर्व जनतेला करतो आपल्या स्टुडिओच्या माध्यमातून.
खरं तर तुमची चळवळ शाहू फुले आंबेडकर यांच्याशी जुळलेली आहे, त्यांना प्रेरित होऊन तुम्ही काम करत आहात. नुकतंच तुम्ही बाबासाहेबांचं सुद्धा नाव घेतले. संपूर्ण महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडी याचं वारा असताना तुम्हाला असं वाटत नाही की ह्या ठिकाणी आपण अपक्ष न उभारता त्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा किंवा तुम्ही सुद्धा वंचित बहुजन आघाडीतून उभा राहा असं तुम्हाला का वाटलं नाही?
हां, वंचित बहुजन आघाडी आत्ता आलेला पक्ष आहे, नवीन पक्ष. आम्ही बाबासाहेबांचा आदर करतो, बाळासाहेबांचा आदर करतो, नेहमी करत राहीन. त्यांनी आदर करण्यासारखीच व्यक्तिमत्व आहेत ते. आणि हे करत असताना जी छोटी मोठी लोकं आहेत खालची, जे सिस्टम आहे, ह्या सिस्टममध्ये ह्या लोकांना वरती जाऊन लोकं देत नसतात. राजकीय लोकं त्यांना खालच्या खाली दलित लोकांचं विभाजन करत असतात. उदाहरणार्थ आता जोगेंद्र कवाडी सर असतील, आर पी आयचे आमचे रामदास आठवलेजी सर असतील, कवा गवई साहेब असतील, ही ही जी दिग्गज माणसं आहेत, ही दिग्गज माणसं प्रकाश आंबेडकर बरोबर न राहता त्यांनी मात्र आपला सुभा वेगळा केला. आणि आमच्यासारख्या जर छोट्याशा कार्यकर्त्यानं डायरेक्टली प्रकाश आंबेडकरांच्या पक्षात किंवा त्यांच्या त्यांना पाठिंबा देण्या एवढा एवढा मोठा मी स्वतःला समजत नाही, म्हणून मी अपक्ष उभा राहिलो आणि जनतेच्या विश्वासावर मी निवडून येणार आहे.
महिलांचं तुम्ही बेरजेचं राजकारण सांगितलं की अनेक लाखो महिलांना तुम्ही कर्जमुक्त केलं, तर मला खात्री आहे की ते कर्जमुक्त केलं याची जाणीव ठेवून महिला त्यांच्या कुटुंबासह तुम्हाला मदत करतील आणि कोल्हापूर लोकसभेत परिवर्तन घडवून आणतील असा मी आशावाद व्यक्त करतो. तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद. जय भीम.
जय भीम. चांगलं झालं ना? भारतामध्ये सर्वच राजकीय पक्ष हे संधू साधू संधी साधू राजकीय पक्ष आहेत. या राजकीय पक्षातल्या मोठमोठ्या धनदांडक्या पक्षातल्या लोकांना आपला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जावं लागतं. हे राजकीय राजकारणाचं खेळ हा गोरगरीब जनतेनं आज जाणलेला आहे. गोरगरीब जनता, रस्त्यावरची जनता आज मराठा मराठ्यांना आरक्षणाचा प्रश्न असेल, दलितांचा शिक्षणाचा शैक्षणिक प्रश्न असेल, दलितांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न असेल, कुठल्याही माध्यमातून सरकार, हे सरकार असो अगर आधीचं सरकार असो, कोणीही गोरगरीब दीनदलित लोकांच्यासाठी रस्त्यावर उतरत नाही, त्यांच्यासाठी कुठली योजना राबवत नाही. आज खैरलांजीसारखं प्रकरण असेल, भीमा कोरेगावची घटना असेल, मराठा महा मराठ्यांच्यातली घटना असेल, मुस्लिमांच्यातली घटना असेल, सर्व जातीय तेढ निर्माण करून माणसा माणसामध्ये दंगल करण्याचं काम हे सर्व राजकीय पक्ष करत आहेत. अशा पक्षांना धडा शिकवायसाठी मी कोल्हापूर लोकसभेतनं अपक्ष नाही तर माणूस म्हणून उभा राहिलेलो आहे आणि लोकांनी मला माणूस म्हणून मतदान करावं एवढी नम्रतेची कळकळीची विनंती. धन्यवाद.